आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर येथील श्री राम शक्तिपीठाचे पीठाधीश्वर महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी राजेश विटेकरांच्या माध्यमातून मराठवाड्याचे विविध प्रश्न सुटण्यास मदत होईल असे मत व्यक्त करून त्यांना आमदार झाल्याबद्दल शुभ आशीर्वाद दिले. यावेळी त्यांनी वाणी संगम येथील मंदिराच्या जीर्णोद्धाराबाबतही अपेक्षा व्यक्त केली. पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथील श्रीराम शक्तिपीठाचे पीठाधीश्वर महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी राजेश विटेकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन त्यांना शुभ आशीर्वाद दिले. यावेळी स्वामीजींनी मराठवाड्यातील विविध सामाजिक प्रश्नांवर चर्चा करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व स्पर्धा परीक्षांमधील यशासाठी विस्तृत मार्गदर्शनाचा प्रश्नासोबत ग्रामीण आरोग्य संबंधनाचे विवेचन करून घे प्रश्न राजेश विटेकर यांच्यामुळे सुटण्यासाठी मदत होणार असल्याचे सांगितले. राज्याला विटेकरांच्या रूपात तरुण उमेद नेतृत्व मिळाले असून त्यांना लवकरच व्यापक संधी मिळणार असल्याचे संकेत दिले. यावेळी त्यांनी वाणी संगम येथील मंदिराच्या जीर्णोद्धाराबाबत अपेक्षा व्यक्त करून सुदृढ समाजासाठी ढोळस अध्यात्म अंगीकारले पाहिजे, हे विज्ञानाचे युग असून आणि अध्यात्म यांची सांगड घालून आदर्श नागरिक घडण्यासाठी विटेकर प्रयत्न करतील असेही ते म्हणाले. यावेळी त्यांच्या समवेत सिद्धेश्वरानंद सरस्वती, श्री नाथानंद सरस्वती, रामानंद सरस्वती, ॲडव्होकेट दीपक गवळी, सुधीर बिंदू, माजी सभापती रंगनाथ रोडे, लहुकुमार वाकणकर, सोमनाथ नागुरे, गणेश पाटील, सुभाष सुरवसे, हारून सय्यद यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक त्यांची उपस्थिती होती. D P A news bureau report, Sonpeth.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.